दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील डी एम प्रतिष्ठानचे संस्थापक निखिल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली गेली दोन दशके समाजसेवेमध्ये सक्रिय आहे. या प्रतिष्ठाननं वृक्षारोपण, महिला सशक्तीकरण, शेतकऱ्यांना आर्थिक मदत आणि हुतात्म्यांच्या कुटुंबाचा सत्कार यांसारख्या अनेक स्तुत्य उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणींवर आधारलेलं हे मंडळ युवकांमध्ये एकता आणि राष्ट्रभक्तीचा संदेश पसरवण्याचं कार्य करत आहे. शिवजयंतीच्या माध्यमातून समाजात प्रेरणा देत आहे. लोकहितासाठी कार्यरत राहण्याचा संकल्प या प्रतिष्ठाननं या शिवजयंतीच्या निमित्तानं केलाय. या प्रतिष्ठानच्या यशस्वी वाटचालीमध्ये बंटी मोरे, आकाश जाधव, धनराज शिंदे, अजय डोंगरे, विजय डोंगरे, एकनाथ घाडगे महाराज, आकाश पवार, पैलवान प्रकाश घोडके, पैलवान सनी देवकते, कमलेश घोरपडे, यश राजीव देसाई यांच्यासह दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक सदस्यांचं अमूल्य योगदान आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.